पूर्व विदर्भात पहिल्या टप्प्यात लोकसभा निवडणुकीकरता आज मतदान प्रक्रिया पार पडली असून भंडारा गोंदिया जिल्ह्यातील महाविकास आघाडी तसेच महायुतीच्या उमेदवारांनी तसेच जिल्ह्यातील विद्यमान आमदार, माजी आमदारांनी लोकशाहीला बळकट करण्यासाठी आज मतदान करत आपल्या पक्षाचा उमेदवार निवडून येईल असा विश्वास व्यक्त केला आहे.
महाविकास आघाडीतर्फे, काँग्रेस पक्षातर्फे मी भंडारा आणि गोंदिया लोकसभेची निवडणुकीला समोर जात आहो. माननीय नानाभाऊ पटोले यांच्या नेतृत्वामध्ये मी या निवडणुकीला समोर जात आहे. भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याच्या लोकांची, जनतेची ही लढाई झालेली आहे. हे आता स्वतः माझी लढाई नाही, तर जनतेने आपल्या अंगावर ही लढाई घेतलेली आहे आणि मला खात्री आहे या लढाईमध्ये जनतेचेच विजयी विजयी होतील.
देशहिताकरिता आज मी मीच नाही, मी तर मतदान केलंच आहे. माझ्या सर्व भंडारा गोंदिया मतदारसंघातील लोकांना मी आवाहन करेल, आज आपण सर्वांनी उन्हाचा तडाखा लक्षात घेता शक्य तितक्या लवकर देशहिताकरिता मतदान करावं, मोठ्या प्रमाणात मतदान करावं. ही आपली लोकशाहीचा मोठा उत्सव आहे. या उत्सवात सर्वांनी अबालवृद्ध ज्यांना ज्यांना शक्य होईल त्या सर्वांनी मतदान मोठ्या प्रमाणात मतदान करावं आणि ह्या लोकशाहीचा महोत्सव जो आपल्या जगातील एक मोठी मोठा लोकशाही देश आपला आहे, याकरता सर्वांनी देशहिताकरिता मतदान करावं असं आव्हान आपल्या माध्यमातून मी सर्व नागरिकांना करतो आहे. आमचा विश्वास आहे आमच्या मतदारावरती, आमच्या कार्यकर्त्यावरती, आमच्या वरिष्ठ नेत्यांनी केलेल्या आतापर्यंत कामगिरीवरती, माझ्या कामगिरीवरती आणि या सर्व कामगिरीच्या भरवशावरती आम्ही हा मोठा विजय संपादित करू हा मला विश्वास आहे.
मतदारसंघाच्या काल नामांकन दिवस होता. आम्ही मुख्यमंत्री देवेंद्रजी आम्ही सगळे तिथे आम्ही हजर होतो. निश्चित बारामती असो की महाराष्ट्र असो, कौल आज आमच्या महायुतीना युतीच्या बाजूनं आहे. कौल आहे मोदीजीच्या नेतृत्वाच्या बाजूनं.
जगातील सर्वात मोठे लोकशाहीच्या आज आपण मतदानरूपी उत्सव साजरा करत आहोत आणि मी सर्व मतदार बंधूंना एवढीच आणि भगिनींना एवढंच आवाहन करू इच्छितो की देशाच्या उज्ज्वल भविष्याकरता आणि आपल्या उज्ज्वल भविष्याकरता प्रत्येकाने मतदान केंद्रावर जाऊन मतदान करावे. मतदान हा मला संविधानाच्या माध्यमातून मिळालेला सर्वात मोठा अधिकार आहे आणि या अधिकाराचा वापर सर्व मतदार बंधू भगिनींनी केलाच पाहिजे आणि कोणत्याही आमिषाला बळी न पडता आपल्या भविष्याकरता आपण मतदान करावे एवढी सर्वांना विनंती करतो.
महायुतीच्या उमेदवार श्री सुनील मेंढे प्रचंड मताने निवडून येणार आहे. सर्व पक्षांनी मिळून चांगल्या पद्धतीने काम केलं आहे आणि मोदीजीचा विकास हे सर्वात मोठा या लोकसभाच्या मतदारसंघात एक पूर्ण रा देशात, पूर्ण राज्यात हे एक मोठा की मोदीजीचा विकास हे या लोकसभाची निवडणूकमध्ये महत्त्वपूर्ण मुद्दा आहे. मतदान हे हक्क आहे आपला आणि प्रत प्रत्येक मतदात्यांनी आणि जे नवीन मतदात मतदार आहे त्यांनी उत्साहाने जाऊन मतदान करावा, हेच लोकतंत्राच्या हे महापर्वामध्ये माझी एक विनंती सर्वांना आहे.
जास्तीत जास्त लोकांनी घरातून बाहेर पडायला पाहिजे, शंभर टक्के मतदान टाकायला पाहिजे, कारण ह्या लोकशाहीच्या महोत्सवामध्ये सगळ्यांनी सामील व्हायला पाहिजे आणि आपला अधिकार बजावला पाहिजे. एवढंच मी ह्या ठिकाणी सगळ्यांना आवाहन करतो.
महायुतीचे उमेदवार माननीय सुनीलजी मेंढे आहेत. प्रफुल्ल पटेल यांची जी मेहनत आहे ती निश्चितच फळास येईल आणि या मतदारसंघामध्ये भंडारा गोंदिया जिल्हा मिळून जवळपास अठरा लाख मतदार आहेत. आता किती टक्के मतदान होतं याच्यावरती बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत, परंतु मागच्या निवडणुकीमध्ये माननीय सुनीलजी मेंढे हे जवळपास दोन लाखाच्या फरकाने निवडून आले होते. आज त्यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, प्रफुल्ल पटेल यांचा पक्ष मोठ्या ताकदीनं त्यांच्यासोबत आहे. त्यामुळे मला पूर्ण विश्वास आहे की प्रचंड मताधिक्याने ते भंडारा गोंदिया जिल्ह्यातून निवडून येतील आणि लोकसभेमध्ये आपल्या जिल्ह्याचं नेतृत्व करतील, सोबत त्यांच्या प्रफुल्ल पटेल असतील असा मला पूर्ण विश्वास आहे.
भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना, पिरिपा, आर पी आठवले गट आणि मनसे या महायुतीचे उमेदवार सुनील मेंढे साहेब हे या लोकसभेसाठी उमेदवार म्हणून आहेत. आणि या सडक अर्जुनीचे जे बूथ आहेत त्या चारही बूथमधून त्यांना जास्त साधारणतः सत्तर टक्के मतदान त्यांच्या बाजूनं होईल, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्ष यांची महायुती असल्यानं या ठिकाणी अत्यंत चांगला प्रतिसाद आहे. त्याच्यामुळे संपूर्ण विधानसभा क्षेत्राचा विचार केला तर अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रात साधारणतः भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना आणि महायुतीच्या सगळ्यांना जे उमेदवार आहेत सुनीलभाऊ मेंढे यांना आमच्या याच्याप्रमाणे पंच्याहत्तर टक्के मतदान होणं अपेक्षित आहे ना. त्या पद्धतीनं सगळीकडे आता वातावरण त्याच पद्धतीचं आहे. त्याच्यामुळे नक्कीच सुनीलभाऊ मेंढे हे प्रचंड मोठ्या फरकाने या ठिकाणी निवडून येतील, यात काही शंका नाही.